या पॉडकास्टचे प्रायोजक आहेत रवी मॅजिक, परंपरा स्वाद की, माँ के हाथ की.
आणि ऐकलं का, मला मस्त खुसखुशीत पापड आणि लोणचं दे.
आणते.
आई, मला टोमॅटो केचप दे. मला शेजवान चटणी दे. मला पण दे.
आणते. हे घ्या पापड आणि तुमच्या आवडीचं लोणचं. हे तुझं केचप आणि ही शेजवान चटणी.
वा, पापड असा होता असा.
छान आहे केचप.
लोणचं तर लाजवाब.
आई, छान आहे शेजवान चटणी.
खरंच तुझ्या हातात जादू आहे.
पण ही जादू माझी नाहीये बरं का, ही जादू आहे रवी मसाल्यांची. आमच्या किचनचा खरा जादूगार Ravi magic.
Thank you Ravi magic.
आपल्या किचनचा जादूगार
Ravi magic.
MovingAsirations, प्रेरक लेखक Datta Joshi लिखित Nextgenच्या 25 परिणामकारक कथांपैकी एक. वाचन सुधीर मोघे. निर्मिती theCatalyst.
Business with pride and pleasure. Yashprabha Group, Pirangut, Pune. Amit Yashwant Ghaisas. Business with pride and pleasure असं ब्रीद ठरवून उद्योग उभा करण्याचं आणि विस्तारण्याचं अनुकरणीय उदाहरण म्हणजे यशप्रभा ग्रुप. बाजारपेठेतल्या नव्या वाटा शोधत, नवी उत्पादनं निर्माण करत आणि भारताबाहेर पडून नवनव्या देशात उद्योगाचा विस्तार करत वाटचाल करणारा हा उद्योग समूह तो आता नव्या पिढीच्या नेतृत्वाखाली हीरक महोत्सवी वर्षात पदार्पण करत आहे. पायाभरणी. इनोव्हेशन हा उद्योजकतेचा आत्मा आणि व्यवहार हा उद्योगाचा प्राण. या दोन्ही आघाड्या एकाच व्यक्तीत सामावणं तसं दुर्मिळ, पण यशवंत आणि स्मिता घैसास यांनी परस्पर समन्वयातून या आघाड्या वाटून घेतल्या. इंजिनिअरिंग कंपन्यांची आघाडी यशवंत घैसास यांनी उचलली आणि इलेक्ट्रॉनिक्स उपकरणांची कंपनी स्मिता चालवू लागल्या. यातून तीन वेगवेगळ्या कंपन्यांना सामावणारा यशप्रभा ग्रुप आकाराला आला. भारतात प्रथमच निर्मिती झालेली अनेक उपकरणं इथून जन्माला आली.
इलेक्ट्रिक मोटारींमध्ये विजेच्या कमी अधिक दाबांमुळे बिघाड होतात. त्यावर उपाय शोधणारं उपकरण तयार करून 1964मध्ये मिनिएचर इलेक्ट्रिकल्सचा शुभारंभ जयसिंगपूरमध्ये झाला आणि विवाहानंतर या दाम्पत्यानं पुण्यात स्थलांतरित होत तिथून उद्योगाला प्रारंभ केला. एकंदर 3 प्रमुख कंपन्या आणि त्या अंतर्गत विविध व्हर्टिकल्सचा समावेश असं या उद्योग समूहाचं स्वरूप आहे. Business with pride and pleasure हे तत्वज्ञान अंगीकारत एकंदर 33 देशात विस्तारलेला हा उद्योग समूह 2024मध्ये हिरक महोत्सवी वर्षात म्हणजेच 60व्या वर्षात पदार्पण करत आहे. यशप्रभामध्ये 2 इंजिनिअरिंग कंपन्या आणि एक इलेक्ट्रॉनिक्स कंपनी आहे. त्यांनी 1964मध्ये सुरू केलेला पहिला उद्योग मिनिएचर इलेक्ट्रिकल्स. पुढं त्याचं नामकरण मिनिलेक इंडिया प्रायव्हेट लिमिटेड असं झालं. इथे protection and control relays, microprocessor based annunciator systems आणि पॉवर ट्रान्सड्युसर्सची निर्मिती होते. सन 1973मध्ये स्टॅटफील्ड इक्विपमेंट्स प्रायव्हेट लिमिटेड ही कंपनी या ग्रुपमध्ये जन्माला आली. इथं surface coating applicators, material handling आणि ऑटोमेटेड स्टोरेजेसमधील विविध उत्पादनं विकसित झाली. सरफेस कोटिंग विभागात electrostatic painting, electrostatic powder coating आणि एअरलेस पेंटिंग या कामांसाठीची उपकरणं निर्मित होतात. मटेरियल हँडलिंगमध्ये चहामळ्यांपासून टायर इंडस्ट्रीपर्यंत सर्वत्र लागणारे ओव्हरहेड चेन कव्हर्सची निर्मिती हा एक भाग आहे. दुसरा भाग म्हणजे ऑटोमेटेड स्टोरेजेस. पंतप्रधान कार्यालयापासून BARC पर्यंत आणि मौल्यवान दागिन्यांच्या सुरक्षिततेपासून कागदपत्रांच्या सुरक्षिततेपर्यंत सर्वत्र मान्यता पावलेली उत्पादनं हे त्यांचं अभिमानास्पद उदाहरण. उद्योग क्षेत्रातल्या व्हर्टिकल स्टोरेजची संकल्पना सुरक्षित रीतीनं पूर्णत्वास नेणारी ही उत्पादनं वैशिष्ट्यपूर्ण आहेत. Intake surface coating private limited या तिसऱ्या कंपनीची स्थापना 1991मध्ये झाली. यामध्ये powder coating paint shop, liquid painting paint shop, electro depositions या सरफेस कोटिंग क्षेत्रातल्या संपूर्ण प्रकल्पांची उभारणी होते आणि हीच या कंपनीची विशेषता.
यातल्या बहुतेक उपकरणांची भारतात सर्वप्रथम निर्मिती करण्याचा मान यशप्रभानं मिळवला. पुढं या कंपन्या त्यांची निर्यातही करू लागल्या. आज घडीला कंपनीकडे 19 भारतीय आणि 2 आंतरराष्ट्रीय पेटंट्स आहेत. इनोव्हेटिव्ह प्रॉडक्ट हे वैशिष्ट्य असलेल्या या समूहातील इनोव्हेशन आणि इंजिनिअरिंग उत्पादनांची आघाडी सांभाळणारे यशवंत घैसास आणि इलेक्ट्रॉनिक्स उपकरणांची निर्मिती तसंच संपूर्ण समूहाच्या व्यवहाराची आघाडी सांभाळणाऱ्या सौभाग्यवती स्मिता या आता मार्गदर्शकाच्या भूमिकेत आहेत. अमित आणि त्यांची पत्नी सौ स्वाती उद्योगाची आघाडी सांभाळत आहेत. Nextgen उद्योजक अमित यशवंत घैसास यांचं योगदान. फर्स्ट जनरेशन आंतरप्रिनरची पुढची पिढी उद्योगात उतरते तेव्हा खरं तर त्यांच्यासमोर अनेक आव्हानं उभी असतात. त्यांना सगळं आयतं मिळतं हा काही जणांच्या मनात असलेला समज चुकीचा असतो, असं सांगणारे अमित यशवंत घैसास सध्या पुण्याच्या पिरंगुट इथल्या यशप्रभा उद्योग समूहाचे व्यवस्थापकीय संचालक ही जबाबदारी सांभाळतात. पुणे विद्यापीठातून इंजिनिअरिंगचं शिक्षण पूर्ण केल्यानंतर आपल्या आईवडिलांनी सुरू केलेल्या उद्योगात उतरताना अर्थातच ते नवखे होते. काळ गेला तसं त्यांचं व्यक्तिमत्व अधिकाधिक परिपक्व होत गेलं. ते सांगतात, फक्त मला एकट्यालाच सारं काही कळतं अशी भूमिका न ठेवता संबंधित विषयातलं माझ्याहून जास्त कळणारे अनेक जण माझ्या कंपनीत वेगवेगळ्या विभागात कार्यरत आहेत, ही जाणीव पक्की झाली. आणि असं झालं की काम करणं सोपं होतं. माणसं ओळखणं आणि योग्य माणूस योग्य ठिकाणी नियुक्त करणं, ज्याच्याकडे जे काम सोपवलं जातंय ते त्याला आवडतं ना हेही तपासून पाहणं, हे कौशल्य कुठलाही उद्योग पुढे घेऊन जाण्यास, मोठा करण्यास पुरेसं ठरतं. याशिवाय तुम्ही तुमचं योगदान देत गेलात तर प्रगतीचा वेगही वाढतो. आधीच्या पिढीनं गाठलेला प्रगतीचा वेग वाढवत मागील सुमारे 2-2.5 दशकं उद्योगात कार्यरत असलेल्या अमित यांचा उद्योगातला प्रवास सुरू झाला तो 1998मध्ये. बालवयापासून ज्ञानप्रबोधिनीचे संस्कार घेत वाढलेल्या आणि पुढे मेकॅनिकल इंजिनिअरिंग पूर्ण केलेल्या अमित यांनी परीक्षेच्या पुढच्याच दिवशी आपल्या कंपनीत पहिल्या शिफ्टला हजेरी नोंदवली आणि त्यानंतर टप्प्याटप्प्यानं एक एक जबाबदारी निभावत आपली योग्यता सिद्ध करत गेल्यानंतर त्यांच्या परिवारानं सन 2004मध्ये पहिल्या कंपनीची, 2013मध्ये दुसऱ्या आणि 2019मध्ये तिसऱ्या कंपनीसह ग्रुप्सची जबाबदारी त्यांच्यावर सोपवली.
सध्या ते या उद्योग समूहाचे व्यवस्थापकीय संचालक म्हणून कार्यरत आहेत. आधी स्वतंत्र टास्क, त्यानंतर स्वतंत्र विभाग आणि पुढे एक एक कंपनी अशा जबाबदाऱ्या त्यांच्यावर सोपवल्या गेल्या. प्रत्येक ठिकाणी त्यांनी स्वतःला सिद्ध केलं. एकीकडे व्यवस्थापनाचा आणि दुसरीकडे सर्व सहकाऱ्यांचा विश्वास जिंकत ते ही जबाबदारी यशस्वीपणे पार पाडत आहेत. ज्ञानप्रबोधिनीसारख्या संस्थेत शिक्षण घेताना नेतृत्व गुणांचा विकास आपोआप होत असतो. तिथली शिस्त आणि संस्कारातून घडत जाणारं व्यक्तिमत्व कुठलीही आव्हानं पेलण्यास सक्षम होतं. तिथल्या शिक्षण पद्धतीचा तोच आत्मा आहे. हा पाया पक्का करत माझं इंजिनिअरिंग मी पूर्ण केलं आणि इंजिनिअरिंगच्या शेवटच्या वर्षात शिकतानाच आमच्या बिझनेससाठी मी युरोपचा पहिला दौरा केला. अमित आपली प्रारंभिक वाटचाल सांगतात. आपल्या बिझनेसचं सर्वांगीण ज्ञान आपल्या मुलाला झालं पाहिजे हा त्यांच्या वडिलांचा आग्रह होता. त्यामुळे इंजिनिअरिंग नंतर कंपनीच्या डिझाईन विभागात त्यांना डिझाईन इंजिनियर म्हणून नियुक्ती मिळाली. युरोपीय बाजारपेठेत उपयुक्त ठरेल आणि CE ATEX मानांकाच्या कसोटीला उतरेल अशा पावडर कोटिंग गनच्या नव्या आवृत्तीची आणि त्याचबरोबर पावडर चेंबरच्या वेगवान स्वच्छतेसाठी यंत्रणा विकसित करण्याची जबाबदारी त्यांच्यावर सोपवण्यात आली. ती अर्थातच त्यांनी यशस्वीपणे पार पाडली. त्यांनीच विकसित केलेल्या पावडर कोटिंग गनच्या चाचणीसाठी आणि आपल्या उत्पादनांच्या युरोपातल्या मार्केटिंगसाठी म्हणून 1999मध्ये त्यांनी जर्मनीत 6 महिन्यांचं वास्तव्य केलं. हे करताना त्यांच्या लक्षात आलं की युरोपात, विशेषतः जर्मनीत काम करायचं तर जर्मन भाषा शिकणं गरजेचं आहे. त्यांनी जर्मन भाषेचे 2 कोर्सेस केले. उद्योगात कुठल्याही गोष्टी ठरवल्याप्रमाणे होतातच असं नाही. इंजिनिअरिंग नंतर लगेचच काम सुरू केल्यामुळे मागं राहिलेलं पोस्ट ग्रॅज्युएशन करण्यासाठी त्यांनी पुणे विद्यापीठात MBAला प्रवेश घेतला. पण मलेशियातील त्यांचा सेल्स मॅनेजर अचानक काम सोडून गेला. ती आघाडी सांभाळण्यासाठी त्यांना शिक्षण सोडून मलेशियात धाव घ्यावी लागली. 2000मध्ये 6 महिने अमित यांनी तिथं थांबून तोवर असलेले ग्राहक तर सांभाळलेच, पण अनेक नवे ग्राहकही जोडले. तिथून परत येण्याआधी तिथं पहिला संपूर्ण पेंट शॉप प्रोजेक्टही उभा करण्यात त्यांनी यश मिळवलं. तिथून परतल्यावरही त्यांचा मलेशिया, जर्मनी आणि अन्य युरोपीय देशात निर्यातीसाठी नियमित प्रवास चालूच होता.
ही सारी कामगिरी पाहून आधी त्यांच्याकडे स्टॅटफिल इक्विपमेंट्सची वर्क्स हेड अशी जबाबदारी सोपवली गेली आणि विविध उत्पादनांच्या निर्मिती आणि विकासात योग्यता सिद्ध केल्यानंतर त्यांच्यावर या कंपनीचे कार्यकारी संचालक अशी जबाबदारी सोपवली गेली. पाठोपाठ त्यांनी मेक्सिकोमधील आपलं मार्केट विकसित करण्याचं आव्हान उचललं आणि त्यात त्यांनी यशही मिळवलं. या साऱ्या प्रवासात 2005 ते 2009 या काळात बायोडिझेल या वेगळ्या विषयात या उद्योगानं लक्ष घातलं. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे तत्कालीन सरसंघचालक श्री सुदर्शनजी यांनी एकदा चर्चेमध्ये यशवंतरावांसमोर वनवासींच्या आर्थिक उन्नतीसाठी काही वनस्पतींच्या वापराचा आणि त्यातून बायोडिझेल निर्मितीचा विषय मांडला आणि त्यांनी तो मनावर घेतला. अमित सांगतात, मी या विषयात लक्ष घालावं असं ठरलं आणि माझा बायोडिझेलवरचा अभ्यास सुरू झाला. या दरम्यान अमेरिकेतल्या आयोवा स्टेट युनिव्हर्सिटीमधून मी त्यावरचा अभ्यासक्रमही पूर्ण केला. स्वतःच्या स्तुतीचा दोष पत्करून मी असं सांगेन की या विषयावरील माझा अभ्यास इतका सखोल झालेला होता की तेव्हा तिशीत असलेल्या माझ्यासारख्या तरुणाला 50शी पुढील मान्यवरांच्या उपस्थितीत होणाऱ्या या विषयावरील कार्यक्रमात जगभरात तज्ज्ञ वक्ता म्हणून निमंत्रित केलं जात असे. जैविक इंधन वापरात जगात आघाडीवर असलेल्या ब्राझीलमध्ये पराना विद्यापीठात मी पदव्युत्तर शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना बायोडिझेल शिकवण्यासाठी तज्ज्ञ वक्ता म्हणून जाऊन आलो. पण दुर्दैवानं 2008ची जागतिक मंदी आली आणि त्याचा परिणाम आमच्या प्रकल्पावरही झाला. त्यातच भारत सरकारनं बायोडिझेल विक्रीवर प्रतिबंध आणले. त्यामुळे दररोज 1 लाख लिटर बायोडिझेल उत्पादनाचा प्रकल्प आम्हाला 2010च्या प्रारंभी गुंडाळावा लागला. याची मोठी आर्थिक किंमतही आम्ही मोजली. अर्थात हे ज्ञान आम्ही असं वाया जाऊ देणार नाही. त्याच वनस्पतीतून ग्रीन ल्युब्रिकंट आणि ग्रीसेस आदी बायोकेमिकल उत्पादनं तयार करण्याचं आम्ही ठरवलं. त्याच्या फील्ड ट्रायल्स आता अंतिम टप्प्यात आहेत. बायोडिझेलच्या व्यावसायिक निर्मितीचा हा प्रकल्प वेदनादायी तर ठरलाच, पण कंपनीचं आर्थिक नुकसान करणाराही ठरला. जवळपास 5 ते 6 वर्ष अमित स्वतः यात तर गुंतलेले होतेच, पण कंपनीतले अनेक वरिष्ठ अधिकारीही यात सहभागी झालेले होते. साहजिकच सर्वांचं लक्ष याच प्रकल्पाच्या यशस्वीतेकडे होतं. त्यामुळे साहजिकच उद्योग समूहातील अन्य कंपन्यांकडे सर्वांचंच काहीसं दुर्लक्ष झालं. या प्रकल्पातल्या धक्क्यातून सावरत त्यांनी आपल्या उद्योग समूहाच्या मूळ उत्पादनांवर लक्ष केंद्रित केलं. मात्र या सुमारे 10 वर्षांच्या वाटचालीत एक गोष्ट नक्कीच घडली. कंपनीतल्या प्रत्येकाला अमित यांच्यातल्या नेतृत्व गुणांची चुणूक पाहायला मिळाली. मालकाचा मुलगा ही जुनी ओळख आता पूर्णपणे पुसली गेली आणि उद्योग समूहाचा सक्षम वारसदार ही नवी प्रतिमा प्रस्थापित झाली. सरकारी धोरणांमुळे बायोडिझेल प्रकल्पामध्ये आलेल्या अपयशानंतर त्यांनी आपल्या उद्योग समूहाला नव्या जोमानं उभा करण्याचं आव्हान स्वीकारलं. पुढच्या 10 वर्षात कंपनीतल्या जवळजवळ प्रत्येक उत्पादनात सुधारणा करत त्यांची कार्यक्षमता वाढवत त्यांनी आपली उत्पादनं जागतिक स्तरावर गाजवली. आपल्या ब्रँडला जागतिक ओळख देत आपल्या उद्योग समूहाची उलाढाल लक्षणीय रीतीनं वाढवण्यात त्यांना या दशकभरात यश आलं. उत्पादनांची गुणवत्ता सुधारणं आणि नवी उत्पादनं बाजारपेठेत आणणं याशिवाय त्यांनी आणखी एक महत्त्वाचं पाऊल उचललं. कुठलाही प्रोजेक्ट कमीत कमी वेळेत पूर्ण करण्याकडे त्यांनी लक्ष पुरवलं. कुठल्याही उद्योगाची नफा मिळवण्याची क्षमता त्याच्या वेळेत पूर्ण होण्यावर असते. वेळेची बांधिलकी हेच तत्व त्यांनी आपल्या उद्योग समूहामध्ये रुजवलं. त्यातून प्रगतीच्या वाटा खुल्या झाल्या. यशाचा एक एक टप्पा पार करताना त्यांच्यावर नवनव्या जबाबदाऱ्या येतच होत्या. या नव्या जबाबदाऱ्या स्वीकारतानाच शिक्षणाच्या विषयातील मागे राहिलेला एक भाग पूर्ण करत युकेमधील युनिव्हर्सिटी ऑफ वेल्समधून त्यांनी मॅनेजमेंट पोस्ट ग्रॅज्युएशन पूर्णत्वास नेलं. इंटेकची जबाबदारी पूर्णतः 2013मध्ये त्यांच्यावर सोपवण्यात आली. ती जबाबदारी पेलत असतानाच देश परदेशात त्यांचे दौरे वाढले. भारतातल्या आपल्या ग्राहकांना चोख सेवा देण्यासाठी आणि त्याचबरोबर मेक्सिकोत नवे ग्राहक जोडण्यासाठी त्यांनी प्रचंड मेहनत घेतली. वर्षातून अनेक वेळाला मेक्सिकोचा प्रवास ते करत असत. तिथं ग्राहकांचं नवं नेटवर्क त्यांनी उभं केलं, नवी टीम उभारली. मेक्सिकोतल्या त्यांच्या प्रयत्नांबाबत आणखी थोडं सांगायला हवं. भारतातून निर्यात होताना बहुतांश कंपन्या मिडल ईस्ट किंवा साऊथ ईस्ट देशांपर्यंत पोहोचतात, पण अमित यांनी जाणीवपूर्वक अमेरिकेच्या दक्षिणेला असलेला मेक्सिको हा देश निवडला. त्यासाठी ते स्पॅनिश भाषा शिकले. इथं भारतीय उद्योगांची स्पर्धा जवळपास नाहीच. हे वेगळं मार्केट निवडून त्यांनी ते अतिशय उत्तम प्रकाराने विकसित केलं. व्हिएतनाममधील मार्केटवरही त्यांनी खूप मेहनत घेतली. व्हिएतनाममध्येही त्यांच्या कंपनीचं अस्तित्व नव्हतंच. शिवाय लहान असला तरी त्या काळातला तो वेगानं वाढणारा देश होता. अशा वेळी तिथं प्रवेश केला तर चांगलं मार्केट मिळवता येईल असा अमित यांचा होरा होता. 2010मध्ये प्रयत्नांची सुरुवात करून 2020 अखेर तिथं 150हून अधिक ग्राहकांचं जाळं त्यांना उभं करता आलं.
दरम्यानच्या काळात यशवंत आणि स्मिता घैसास यांनी उद्योग समूहाच्या जबाबदारीतून स्वतःला बाजूला काढत सल्लागाराची भूमिका स्वीकारली आणि सारी सूत्र अमित यांच्यावर सोपवली. सौ स्वाती यांच्या सहकार्यानं ते ही जबाबदारी पार पाडू लागले. सन 2024 मध्ये या उद्योग समूहाचा हीरक महोत्सव साजरा होत आहे. या निमित्तानं त्यांनी काही नवी उद्दिष्ट ठरवली. त्यासाठी ते प्रॉडक्ट आणि प्रोसेसमध्ये अनेक सुधारणाही करत आहेत. अमित सांगतात, मिनिलेक या आमच्या इलेक्ट्रॉनिक्स उद्योगात मी 2017-18 मध्ये पूर्ण लक्ष घालण्यास सुरुवात केली. त्यातही विक्रीच्या आघाडीवर मी आधी लक्ष घातलं. या मार्केटचा अंदाज घेण्याच्या दृष्टीनं शक्य तिथं स्वतः पोचलो किंवा मग ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरून संपर्कात राहिलो. त्यानंतर मी या कंपनीच्या उत्पादनाच्या पातळीवर लक्ष घालण्यास सुरुवात केली. याशिवाय एकंदर ग्रुपचा विचार करता कोविड काळाचा उपयोग आम्ही स्वतःला अधिक कार्यक्षम करण्यासाठी, आमची उत्पादनं अधिक परिणामकारक करण्यासाठी करून घेतला. उत्पादनांची क्षमता वाढवण्यासाठी काही ठिकाणी सेमी ऑटोमेशन अंमलात आणलं. पिढीतला बदल जसा कंपनी संचालकांच्या पातळीवर झाला तसाच तो व्यवस्थापनात वरिष्ठ पातळीवर होणार आहे. मागील 25 ते 35 वर्षापासून उद्योग समूहात कार्यरत असलेले जवळपास 70 ते 80% अधिकारीही पुढच्या 2-3 वर्षात निवृत्त होत आहे. त्यांच्या जागी नवी फळी विकसित झाली पाहिजे या दृष्टीतून त्या वरिष्ठांच्याच पुढाकारातून प्रयत्न सुरू झाले. या सर्वांनी स्वतःकडे मेंटॉरची जबाबदारी घेतली आणि आपल्या नंतरच्या फळीला सज्ज करण्याचं आणि त्यांच्याकडेच कंपनीचं नेतृत्व आणि निर्णयांचे अधिकार देण्याचं आव्हान स्वीकारलं. याशिवाय स्टॅटफील्डमध्ये एअर हँडलिंग आणि मिनिलेकमध्ये नव्या EV चार्जिंगची इलेक्ट्रॉनिक्स उत्पादनं या दोन नव्या लाईन्सही सुरू करण्याच्या तयारीत ते आहेत. या वाटचालीत आपल्या आई-वडिलांच्या अनुभवाचा ते उपयोग करून घेतात. आपल्या वडिलांबद्दल आवर्जून सांगताना ते म्हणतात, ते मला सल्ला देतात आणि त्याचवेळी मी हे सांगतो आहे तसंच झालं पाहिजे असा अभिनिवेश त्यांच्या सल्ल्यात कधीच नसतो. जबाबदारी सोपवायची आणि समोरच्यानं हाक दिली तर मदतीला जायचं, हे सूत्र आमच्या वडिलांनी नेहमीच पाळलं आहे. Business with pride and pleasure हे ब्रीद घेऊन वाटचाल करताना यशप्रभा ग्रुपनं केवळ उद्योगच उभारला नाही, तर स्वतःसोबतच समाजातल्या दुर्लक्षित घटकांनाही विकसित करण्यासाठी प्रयत्न केले. यासाठी यशवंतराव घैसास यांनी सन 1978मध्ये सुयश चॅरिटेबल ट्रस्टची स्थापना केली आणि त्या माध्यमातून 7 राज्यात खूप मोठं परिवर्तन घडवून आणलं.
नाशिक जिल्ह्यात गुही इथं वनवासी कल्याण आश्रमाच्या वतीनं चालवल्या जाणाऱ्या एका शाळेच्या संपर्कापासून या समाजकार्याचा प्रारंभ झाला आणि वनवासी बांधवांच्या नव्या पिढीची स्वप्न पूर्ण करण्यासाठी या सर्वांना त्यांच्याच गावात राहून चांगलं उत्पन्न मिळवून देण्यासाठी या ट्रस्टनं प्रयत्न केले. शेती वैज्ञानिक दृष्टिकोन ठेवून केली तर ती नक्कीच फायद्यात येईल असं काही प्रयोगातून लक्षात येत होतं. शेतकऱ्यांना अनुदान देऊन पांगळं बनवण्यापेक्षा स्वावलंबी आणि सदाचारी शेतकरी घडवायचा निर्णय यशवंत घैसास यांनी घेतला. शेतीच्या विकासातून वनवासींचा आर्थिक विकास हा एकमेव धागा धरून सुयशची वाटचाल सुरू आहे. आधी नाशिक जिल्ह्यातल्या गुही या वनवासी भागात प्रयोग झाले आणि त्यातून शेतकऱ्यांचं जीवनमान सुधारलं. या कार्याचा विस्तार आता 7 राज्यातल्या साधारण 4750 गावातून 2.5 लाख परिवारांपर्यंत झाला आहे. सुयशमध्ये आता 27 पूर्णवेळ कार्यकर्ते आणि 5 पालक काम करतात. त्यातूनच हे कार्य सुरू आहे. सामाजिक बांधिलकीची आपल्या आधीच्या पिढीची ही परंपरा सुद्धा अमित यांनी कायम ठेवली. ज्ञानप्रबोधिनी आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघ यांच्या संस्कारातून विकसित होत असतानाच आपल्या माध्यमातून समाजहितासाठी, देशहितासाठी काही योगदान दिलं गेलं पाहिजे ही जाणीव त्यांनी जिवंत ठेवली. त्यातूनच 2015मध्ये त्यांनी लघु उद्योग भारती या संघप्रणित लघु आणि मध्यम उद्योजकांच्या देशव्यापी संघटनेत योगदान देण्यास सुरुवात केली. पुणे शाखेची पुनर्स्थापना करत 2 सदस्यांपासून झालेला प्रारंभ आता 300हून अधिक सदस्य संख्येपर्यंत पोहोचलाय. त्यांच्या मासिक बैठकांनाही सरासरी 70 ते 75 सदस्य नियमितपणे उपस्थित राहतात. इथंही संघटन पातळीवरील काम उभं करून ती सूत्र नव्या पिढीच्या हाती सोपवण्यात त्यांना यश आलं आहे. या संघटनेच्या बँकिंग, फायनान्स आणि टॅक्सेशन कमिटीचे ते प्रदेश समन्वयक आणि प्रदेश कार्यकारिणीचे सदस्यही आहेत. जनता बँकेचे संचालक म्हणूनही त्यांची निवड करण्यात आली आहे. CII या औद्योगिक संस्थेत ते 7-8 वर्षांपासून सक्रिय आहेत. त्यांच्या पुणे विभागीय कार्यकारिणीचे ते सदस्य असून MSME पॅनेलचे समन्वयक आहेत. संघाचे ते नियुक्त कार्यकर्ता आहेत आणि ज्ञानप्रबोधिनीच्या विविध कार्यात त्यांचा सहभाग असतो. त्यांच्यावर वेळोवेळी सोपवली गेलेली प्रत्येक जबाबदारी ते निष्ठेनं पार पाडतात.
2024मध्ये येऊ घातलेल्या हीरक महोत्सवाचं नियोजन करतानाच त्यांचं पुढचं लक्ष 2039मध्ये येऊ घातलेल्या अमृत महोत्सवाकडे आहे. त्या दृष्टीनंही त्यांनी काही नियोजन करण्यास प्रारंभ केला आहे. लघु आणि मध्यम उद्योगांच्या क्षेत्रात तंत्रज्ञानाच्या पातळीवर नेतृत्व करणारी भारतीय बहुराष्ट्रीय कंपनी म्हणून आपला उद्योग ओळखला जावा यासाठी ते प्रयत्नशील राहणार आहेत.
नव्या पिढीच्या उद्योजकीय वाटचालीची ही कथा तुम्हाला कशी वाटली? नक्कीच आवडली असेल. अशी आणखी काही प्रेरक उदाहरणं ऐकायची असतील तर Datta जोशी लिखित मूव्हिंग ॲस्पिरेशन्स या मालिकेच्या पहिल्या आणि दुसऱ्या भागातील अनेक Nextgen कथा तुम्ही अवश्य ऐकू शकता. हे प्रेरणादायी साहित्य पॉडकास्ट स्वरूपात निःशुल्क उपलब्ध आहे. मराठी आणि इंग्रजीतील ही पुस्तके हवी असतील तर त्याचा तपशील या पॉडकास्ट समवेतच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिला आहे.
आणि ऐकलं का, मला मस्त खुसखुशीत पापड आणि लोणचं दे.
आणते.
आई, मला टोमॅटो केचप दे, मला शेजवान चटणी दे. मला पण दे.
आणते. हे घ्या पापड आणि तुमच्या आवडीचं लोणचं. हे तुझं केचप आणि ही शेजवान चटणी.
वा, पापड असा होता असा.
छान आहे केचप.
लोणचं तर लाजवाब.
आई, छान आहे शेजवान चटणी.
खरंच तुझ्या हातात जादू आहे.
पण ही जादू माझी नाहीये बरं का, ही जादू आहे रवी मसाल्यांची. आमच्या किचनचा खरा जादूगार Ravi magic.
Thank you Ravi magic.
आपल्या किचनचा जादूगार हा.
Ravi magic.